रामकृष्ण हरी, शुभ दुपार. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार. मी पण मस्त आहे बरं का. पण <clears throat> मस्त आहे, पण असं दुसऱ्याचं पाहून जीव खचून जातो माणसाचा. काका खूपच असं खूपच त्रास देत आहे सासू सासऱ्यांना सुना. खूप म्हणजे खूप त्रास देत आहे बरं का. ते असं काहींना अवघड वाटत असेल का बाई रोज रोज काय तेच तेच व्हिडिओ टाकत्या सासू सुनाचे, तेच तेच काय व्हिडिओ टाकत्या. पण ज्याला म्हणते ना, ज्याची जळती त्याची पोळती, समक्ष पहा तुम्ही, खूप वाईट आहे. खूप म्हणजे खूप वाईट परिस्थिती चालली सध्या. खूप असं खूप त्रास देत आहे सुना. अहो आताच्या पोरी तर आहेच, म्हणजे पोरी तर देताचे त्रास, त्यात अज्ञान आहे अजून 25 वर्षाच्या आतल्या किंवा 30च्या आतल्या, पण 60-50च्या पुढच्या, 50-52च्या पुढच्या महिला सासू सासऱ्यांना त्रास देते. म्हणजे त्यांना स्वतःला सुना आलेल्या आहे घरात आणि ते सासू सासऱ्याला त्रास देते आहे. तर नक्कीच पहा तुम्ही, त्यांच्या पण सुना आता तसंच पाहतील का कसे सासू सासऱ्याला हे त्रास देते, आणि त्यांना पण तसंच त्रास देणार आहे त्या सुना. त्यांना आज खूप मजा वाटते आहे का आमचे मुलं शिकेले, आमचे मुलं पण नोकरीला लागले आणि आमच्या सुना पण लागतील नोकरीला किंवा लागले आहे काहींच्या. पण जसं तुम्ही तुमच्या सासूसासऱ्यांना त्रास दिला आहे ना, तसं तुमच्या तुमच्या सुना पण लक्षात ठेवणार आहे का तुम्ही काय केलं ते आम्ही करणार, 100% होणार असं करून राहिल्या. पण असं शेतकऱ्याच्या तिथं नाही बरं का हो असं. आता बरेच शेतकरी पाहते मी, मी पण एक शेतकरीचे, शेतकऱ्याच्या घरात असं नाही आहे, एवढं तर नाहीच आहे. आहे त्रास देत आहे आत्ताच्या पोरी शेतकऱ्यांना पण, पण एवढा नाही, शहरातल्यांसारखा नाही हो. काय घमेंड होते शहरातल्या लोकांना, काय घमेंड. माझा मुलगा कामाला, माझी सून कामाला, आणि काय तुमचा मुलगा कामाला आणि तुमची सून कामाला, तुमची सूनही विचारित नाही आणि तुमचा मुलगाही तुम्हाला विचारित नाही. राती तर राहीन, खाती तर खाईन, जाती तर जाय, सून बाजूला राहतील, सासू सासरे बाजूला राहत्या. आणि काय ते सुना मुलांची घमेंड करताय बाया, मला तेच समजत नाही. माझा मुलगा एवढा शिकला आणि माझा मुलगा तेवढा शिकला आणि माझा मुलगा कामाला लागला आणि माझी सून कामाला लागली. अरे रे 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 रे, काय कौतिक आहे फक्त, हे भूषण आहे तुम्हाला, पण काही उपयोग नाही. जशी शेतकऱ्याची मजा आहे तशी तुमची नाही आहे हो. मी स्वतः बघते, ज्यांची त्यांचे मुलं नोकरीला आहे ना, त्यांची काही उपयोग नाही. फक्त त्यांना लोकांना दाखवायला एक कौतिक झालं आहे. माझा मुलगा कामाला आहे, माझा मुलगा शिकेले, माझी सून पण शिकेले, माझी सून पण कामाला लागली, पण काय उपयोग नाही. जसा शेतकऱ्याचा मुलगा दिवसभर वावरात कष्ट करतो, सून पण दिवसभर वावरात कष्ट करते. ती संध्याकाळी दुपारी आली तर आजी बाबा जेवले का, तुम्ही जेवले का, तुम्ही चहा पिले का, संध्याकाळी पण तुम्ही चहा पिले का, तुम्ही जेवले का, आजीला चहा नेऊन दे, बाबाला चहा नेऊन दे, चहा म्हणजे जेवायला बोलव आजीला, बाबाला जेवायला बोलव. आणि तुम्ही काय हो शहरात माकडावानी बसले, दोन खोकडं दोन बाजूला दोन खोकडं बसत्या आणि ती सूनमूल कामाला जाते. यांनी यांच्या हातानेच करून प्यायचं, यांच्या हातानेच खायचं. आणि काय कौतिक त्या सुना मुलांचं. अरे राम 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 राम. वरून सुनाने कामावरून आल्यावर म्हणायचं, आईनी तर भांडे पण घासले नाही, आईनी तर काहीच बनवलं नाही. मग ती वरून बोलणार, आई तुम्ही काहीच बनवलं नाही, मला वाटलं तुम्ही काहीतरी बनवलं असेल, तुम्ही पण खाल्लं असेल. अरे रे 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 रे, काही उपयोग नाही हो. कौतिक आहे फक्त हे, फक्त शिकलेल्या मुलांचं आणि सुनांचं कौतिक आहे हे. सुख सुख म्हणजे ही वस्तूच नाही. शिकलेल्या लोकांजवळ सुख म्हणजे ही वस्तू नाही, फक्त पैसा. त्यांना फक्त पैसा पाहिजे, पैसा. काय कामाचा हो तो पैसा? तुमच्याजवळ दोन शब्द जर नाही आहे बोलायला आईबापासंग वेळ, किंवा तुम्ही आईबापाला विचारू पण शकत नाही तुम्ही जेवले का, चहा पिता का नाही पिता, काय घेणं नाही त्यांना. त्यांना फक्त पैशाशी घेणं आहे. आणि त्या आईबापाला पण खूप घमेंड राहते हो पैशाची. आणि नंतर मग पैशासाठी करत्या सुनांच्या पुढं पुढं. माझी सून कामाला जायला आणि मग मी करते हे आणि मी करते ते, नाही बाई मला बाळ सांभाळायचं आणि मला पोर सांभाळायचं. अरे रे रे, त्या पैशासाठी काही पण करतील ते शहरातले लोक. आणि आईबापाला तर कवडीची किंमत ठेवती नाही. कालच्या व्हिडिओमध्ये तर मी टाकलंच आहे, इथं शहरात कशी घडली एक घटना. सासू सासरे, मुलगा एकुलता एक मुलगा मोठ्या बंगल्यामध्ये राहतो दोन सुना मुलं घेऊन, आणि आईबाप त्याचे शेडमध्ये राहते. पत्र्याचे शेड बांधून ठेवलं आहे पाठीमागं त्यांना, ते बी बंगल्याच्या पाठीमागूनच त्यांची एंट्री जाणे येण्याची. काय उपयोगी सांगा मला शिकलेल्या पोरांचा? काहीच उपयोग नाही. पण त्या शिकलेल्या आईबापाला अहो काही काही लोकांना लय घमेंड राहते हो. माझा मुलगा शिकला, माझा मुलगा एवढं मोठं जग पाहतो, माझा मुलगा ती काय छोट्याशा जगात कवर बसायचं, इतका मोठ्या जगात जातो माझा मुलगा, माझा मुलगा ह्या देशात जातो, त्या देशात जातो. कशाला जातो तुमचा मुलगा? आहे का तुम्हाला कवडीचं सुख त्या मुलापासून? किंवा तो मुलगा विचारतो का तुम्हाला, किंवा सून विचारते का तुम्हाला, तुम्हाला चहा देऊ का पाणी देऊ का? आई विचारत नाही ती. तुम्हाला हातानेच करून खावं लागतं. काय चाटी त्या त्या पैशाला धरून काय करते त्या पैशाला?
शेतकऱ्याच्या तिथं असं नाही आहे. शेतकऱ्याच्या इथं मस्त एक चुटीनं मस्त स्वयंपाक बनवत्या, मस्त एकत्र बसत्या, मस्त एकत्र जेवत्या, रोज ताजं ताजं भाजी बनवत्या, ताजीच पोळी बनवत्या, ताजंच खात्या. हे हे नोकरीवाले सकाळी एकखट्टी करून ठेवत्या, संध्याकाळी तेच गरम करत्या आणि तेच खात्या. काय गं म्हणे, सकाळची भाजी होती, मी आता गरम गरम दोन पोळ्या केल्या आणि चार पोळ्या केल्या आणि आम्ही जेवलो, आत्ताच जेवलो. अरे रे रे, सुना मुला तिकडं मजा करत्या मस्त आणि हे आवळी त्या पैशायला, आवळी त्या हे पैशायला. अशी शेतकऱ्याची इथं जाऊन पहा तुम्ही, कुत्र्याला चार भाकरी राहत्या दररोजच्या, कुत्र्याला, गाईला. आणि पोरं पण कितीक सांडवतील तर कितीक लवंडवतील तर कितीक पोटभर खातील. हे फक्त भूषणाचं बाडगं आणि तोंड धुवायला गाडगं. हे फक्त आमचा मुलगा शिकलेला, आमचा मुलगा इथं कामाला, आमचा मुलगा तिथं कामाला. आणि एकुलते एक पोरावाल्यांनी तर खरंच ऐका तुम्ही, लई एकुलते एक पोरावाल्यांना लई भूषण. म्हणे बाई मला एकच मुलगा पाहिजे, मला दुसरं नाही पाहिजे. बघा एकुलती एक पोराचे कसे हाल राहते, कसे आईबापाचे हाल करते एकुलती एक पोरावाले. तसे दोन जर राहिले ना तर कसे कवत नाही ते, लाजं काजं त्याच्या नाही तर याच्या लाजाने ते एकतरी लक्ष देतं. तसं एकुलती एक पोरांचं काही खरं नाही, काहीच खरं नाही, काहीच खरं नाही. काय करतील त्यांना म्हणजे जे तुम्ही गरिबीतली गरिबी जर दाखवली ना एकुलती एक मुलाला पण तर तो पण चांगला राहतो. पण त्याला जर घमेंड दाखवली ना एकुलत्या एक मुलाला का नाही आपल्याला असंच करायचं, आपल्याला अमक्यापेक्षा चांगलं व्हायचं, आपल्याला तमक्यापेक्षा लय वर जायचं, आपला अमका ह्या गावात कामाला आहे तर तू मोठ्या शहरात कामाला जाय, आपल्याला खूप म्हणजे त्या पोराला ते आईवडिलांचे संस्कार राहते शिकवलेले. आणि तोच मुलगा मग नंतर आईवडिलांना एक शब्दसुद्धा बोलू देत नाही, एक शब्दसुद्धा बोलू देत नाही. जसं आहे तसं राय, असं आहे. मग त्याच्या पिंजऱ्यात थांबावं लागतं त्या एकुलत्या एक मुलग्याच्या. का का एकुलता एक राहतो, त्याला सोडून पण जाता येत नाही, त्याला सोडता पण येत नाही. तो जसं म्हणाल तसंच राहावं लागतं. तो जर गप म्हणला तर गपच राहावं लागतं त्या आईला. आणि ती आई बाहेर असं दाखवती, माझ्यासारखं कोणीच नाही, माझ्या मुलासारखं कोणीच नाही. अगं तुझ्यासारखं तुझ्या मुलासारखं एका सेकंदात माणूस ओळखीतं का हा मुलगा कसा आणि ही याची आईबाप कसे. एका सेकंदात ओळखीतं माणूस, एका सेकंदात. तसं तुम्ही शेतकऱ्याच्या घरी येऊन बघा, शेतकरी कधीही कोणा देखत असत आईबापाला तुटून बोलणार नाही, कधी बोलणार नाही. तो बाजूला जाईल, तो नंतर समजून सांगल, पण दुसऱ्यासमोर तसा तुमचा नोकरीवाल्याचा मुलगा तो कोणालाच पाहत नाही. पाहुणं राहू नाही तर रावळं राहू, त्याला काही घेणं नाही. तो एका शब्दात आईला एका शब्दात गार करतो. एका शब्द का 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 त्याला शिकवण तशी करेल राहते लहानपणी.
शिकवणी तशी द्यायला राहते, क्लास लावेल राहतं त्याला. अरे अमक्याचं पोरगं शिकत नाही, ते घरीच राहतं, त्याला काही वळण नाही, त्याला काही शिकायचं नाही, तू शिक बरं का, तू शाळेत जा बरं का, तू चांगल्या मार्काने पास हो, असं कर तसं कर. मग त्याला ती लहानपणापासूनची शिकवण राहते. मग ते मोठं झालं का एका शब्दात गार करतं आईला, एका शब्दात चॉप म्हणतं. तसं जे अडाणी राहतं ना ते एवढं आईला तडकन बोलत नाही, ते मायाने चार वेळेस आईजवळच येतं, बोललंय तरी ते आईजवळच येतं. तसे शिकलेल्यांची गंमत पहा तुम्ही, त्याला आईलाच चार वेळा त्याला विचारावं लागतं, भाऊ जेवला का, भाऊ झोपला का, भाऊ भाऊ कामाला गेला का, भाऊ घरी आला का, म्हणून तो आईला विचारत नाही, आईलाच विचारावं लागतं त्याला. का का त्याला लहानपणापासून शिकवणे लावायला राहते ना, शिकवणे लावून क्लास लावून त्याला मोठं करायला राहतं ना, मग तो बरोबर शिकवितो आईला म्हातारपणी, बस गुपचित असं आहे. पण हे भूषण आहे बायांना, पण काय उपयोग नाही, काय उपयोग नाही. चांगले संस्कार टाका तुम्ही मुलांवर, मुलं पण तुम्हाला सांभाळतील. आणि एवढे तरी हाल नाही करायचे का तुम्हाला पत्र्याच्या शेडमध्ये नेऊन बसवतील. आणि काही काहींना असं वाटत असेल आम्हाला काही गरज नाही पत्र्याच्या शेडमध्ये राहायची, आम्ही लय प्रॉपर्ट्या करून ठेवले. अहो तुम्ही प्रॉपर्ट्या करून ठेवल्या हे साऱ्या जगाला माहिती, पण तुम्ही काय ते भिंती पाहशाल का? ते भिंती तुम्हाला खायला आणून द्या त्या प्रॉपर्टीच्या. आपल्या लेका सुनांनीच आपल्याजवळ राहायला पाहिजे, लेका सुनांनीच आपल्याला खाऊ घातलं पाहिजे. त्यांच्या आपण अपेक्षा कशी करेल राहते का आपण मुलगा, आपल्याला मुलगा झाला, आपण त्याला शाळा शिकवली, आपण त्याला चांगले संस्कार टाकले, त्याला लहानची मोठं केलं, आता त्याचं लग्न झालं, आता आपल्याला सून येईल, मग आपल्या सुनेने आपली सेवा केली पाहिजे, ही अपेक्षा ठेवा आणि हीच अपेक्षा पूर्ण करा. नुसते प्रॉपर्ट्या कमवून आणि त्या चार भिंती का नका पाहत बसू घरात जाऊन माकडावानी टुकू टुकू. त्या भिंतीचे काय एक एक वीट काढून खायची हळूहळू. जर आपल्याला जर कोणी तांब्याभर पाणी द्यायला नाही घरामध्ये तर काय उपयोग आहे पैदाशी करून, काहीच उपयोग नाही. तर चांगले संस्कार टाका मुलांवर तुम्ही, तेव्हा ते मुलं सुना आपल्याला धरतील, आपल्याला करतील, चार वेळा आपल्याजवळ येतील, आपल्याला खाय पिय म्हणतील. नाही तर काय नुसतं शिकवान, लहानचे मोठे करा, शिकवान द्या इकडे तिकडं कामधंद्याला काढून आणि बसा माकडावानी दोघंच घरामध्ये बसा पाहत त्या बंगल्या का एवढी प्रॉपर्टी कमवली आम्ही तेवढी कमवली, कशासाठी कमवली? ती बोकंडी न्यायची का ती प्रॉपर्टी आपल्याला? बघा कसा वाटला माझा व्हिडिओ, नक्कीच मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.